श्रद्धा आणि उत्कृष्ट कारागिरीची परंपरा पुढे नेऊन पी एन जी ज्वेलर्सनं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला दहा पदरी असा भव्य कमळहार अर्पण करत पुन्हा एकदा अध्यात्म आणि कलेप्रती आपली निष्ठा दर्शवली आहे एक किलो वजनाच्या या हारामध्ये चारशेहून अधिक उपरत्ने जडवलेली असून हा हार म्हणजे अखंड भक्तीचं प्रतीक आहे कमळहार हा पवित्र कमळाच्या प्रेरणेतून साकारलेला सोन्याच्या दागिन्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे पी ज्वेलर्सचे संस्थापक आणि गणपती भक्त दाजिकाका गाडगिळ यांनी ही अर्पण परंपरा सुरूच केली अशी माहिती ट्रस्टचे सरचिटणीस हेमंत यांनी दिली आहे कमळ हार अत्यंत नाजूकपणे साकारलेल्या दागिऱ्याचा एक उत्कृष्ट असा नमुना आहे यामध्ये अनेक आध्यात्मिक प्रतीक जडवण्यात आली आहेत या हाराच्या मध्यभागी असलेले तेजस्वी कमळ हे शुद्धतेचं प्रतीक आहे त्याला दोन मोरांचा आधार देखील मिळाला आहे मोर हे दिव्य वैभव आणि समृद्धीचे प्रतीक आहेत हाराच्या आठ पदरांची रचना रुद्राक्षांच्या मण्यासारखी ही रचना संरक्षण आणि समतोलाचं प्रतीक दर्शवते या भक्तीचा अनोखा असं स्पर्श देण्यासाठी गणपती बाप्पांच्या आवडत्या मोदकाच्या आकारातील गडद लाल रत्नांचा समावेश करण्यात आलाय यामधून परंपरा आणि कलात्मक कौशल्याचा सुंदर असा मिलाप घडवला गेलाय हा अद्वितीय दागिना वीस कुशल कारागिरांनी पंचवीस दिवसांच्या अथक परिश्रमानं साकारलेला आहे या हाराच्या निमित्तानं पूर्ण भक्तिभावानं आणि समर्पित भावनेनं त्यांनी हा सुंदर दागिना घडवला असं पी एन जी ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगिळ यांनी यावेळी सांगितलं आहे सगळ्या गणेश भक्तांना आज सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो गणेश जन्मा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पावन दिवशी पी एन जी ज्वेलर्सकडनं आम्ही हा एक अनोखा सोन्याचा कमळ हार बाप्पाला अर्पण केलेला आहे हा हार खऱ्या अर्थाने बाप्पा बा बाप्पाला सुरेख दिसतो आहे आणि ह्याची खासियत आहे की हा हार एक किलोपेक्षा जास्त सोन्याचा आहे ह्याच्यामध्ये दहा पदर आहेत ह्याच्यामध्ये कमळाची चिन्ह आहेत आपला राष्ट्रीय पक्षी मोर ह्याच्यामध्ये आहे आणि दहा पदर आहेत त्यामध्ये चारशे जास्ती खडे आहेत आणि आम्हाला खूप आनंद आनंद वाटतो आहे की आमच्या वाट आम पूर्ण वाटचालीमध्ये बाप्पाचा नेहमी आमच्या मागे पाठिंबा राहिलेला आहे राजांपासून बाप्पा हे सगळे दागिने करायचा करा आम्हाला मान मिळालेला आहे आणि आय पी ओच्या आधी आम्ही एक आम्ही एक नवस केला होता की आय पी ओ झाल्यावरती आपण अपन बाप्पाला आपल्याकडनं एक चांगला हार करून अर्पण करूयात आणि आज ती संधी पूर्ण होत आहे आम्हाला खूप आनंद वाटते आम्ही सगळ्यांचे ऋणी आहे आणि दाजिकांचे आशीर्वाद बाप्पाचा आशीर्वादमुळेच मुळेच प्रगती पिंजीची होत आहे ग्राहकांबरोबर आमच्याबरोबर आहेतच मी सगळ्यांना सगळ्यांचे आभार मानतो सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अशी आमच्याकडनं सेवा करून घ्या असं असं मी या दडूशा मंडळाला आव्हान करतो आणि आम्हाला खूप अभिमान आहे गर्व आहे की हे दागिने घरवाचा मान आम्हाला मिळत आहे आमच्या पूर्ण परिवाराकडनं पेंजी परिवाराकडनं सगळ्या सगळ्यांना गणेश जन्माच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद